बी पी, शुगर म्हणजे मधुमेह, हृदय आणि हृदयविकार.
हं.
हृदयविकार म्हणजे आम्ही ज्याला करोनरी आर्टरी डिसीज म्हणतो, हे खूप इंटरमिंगल, इंटरकनेक्टेड आहेत.
हं, हं.
आता आपण जर विचार करायला गेलो तर बी पी आणि शुगर हे दोन यांना आम्ही रिस्क फॅक्टर्स असं म्हणतो, की बऱ्याच वेळेला रोग सुरू व्हायच्या आधी काही रिस्क फॅक्टर्स असतात आणि त्याचंच पुढं जाऊन पर्यवसान हे कुठल्या तरी रोगात होतं.
हं, हं, हं. हं. हं.
तर ह्याला म्हणतात रिस्क फॅक्टर्स. आणि ह्याच्यातले सगळ्यात महत्त्वाचे दोन रिस्क फॅक्टर्स म्हणजे बी पी आणि मधुमेह.
हं.
आणि ह्या दोघांच्यामुळं हळूहळू तुमच्या हृदयामध्ये काही ते ब्लॉकेजेस निर्माण होऊन त्याचं पर्यवसान हे हृदयविकारामध्ये होतं. तर हे तिन्ही, आणि मग एकदा का हृदयविकार चालू झाला आणि जर तुमचं बी पी आणि शुगर कंट्रोल नाही झालं तर तो हृदयविकार वाढत जातो.
हं, हं, हं.
हे एक व्हिशियस सर्कल आहे किंवा एक अतिशय चा डीप असं असलेलं, त्याला कुठेतरी आपल्याला ब्रेक लावायला पाहिजे.
हं. हं, हं. आणि बीपी आणि शुगरला तुम्ही तर रिस्क फॅक्टर्स म्हणता, तसं त्याला सायलेंट किलर पण म्हणतात, तर ते का?
हां, सायलेंट किलर अशासाठी बऱ्याच वेळेला बी पी हे शंभर टक्के सायलेंट किलर आहे, कारण बी पीची कुठल्याही प्रकारची लक्षणं दिसत नाहीत आणि ज्या वेळेला लक्षणं दिसायला लागतात त्यावेळेला खूप उशीर झालेला असतो, त्यावेळेला ऑलरेडी गुंतागुंत किंवा कॉम्प्लिकेशन चालू झालेले असतात.
हं. हं. हं, हं.
पण त्यामुळं बी पी मध्ये मध्ये चेक करत राहणं, म्हणजे साधारणपणे चाळीशीच्या नंतर वगैरे रेग्युलरली बी पी चेक करणं आणि आपले काळजी घेणं हे फार महत्त्वाचं असतं.
हं.
तसंच आहे शुगरचं.
हं.
शुगर ज्या वेळेला निदान होतं त्याच्या पाच वर्ष आधी ती चालू झालेली असते असं आमच्याकडे म्हणतात.
हं. हो.
पण मग शुगरची जी आहेत लक्षणं ती इतकी नॉन स्पेसिफिक असतात काही वेळेला की तहान लागणे, काही काही वेळेला लघवीला वारंवार होणे, ह्या स्वरूपाची जी लक्षणं आहेत आणि त्या लक्षणांमुळं डायबिटीस आहे का नाही याची शंका येते.
हं, हं. हं.
पण बऱ्याच वेळेला डायबिटीस किंवा मधुमेहाचं निदान हे कुठला तरी काहीतरी कारणास्तव आपण ज्या वेळेला जाऊन शुगर करतो, चेक करतो, त्यावेळेला होतं. त्यामुळं परत बी पी आणि शुगर ह्यांचा रेग्युलर चेकअप करत राहणं ॲटलिस्ट चाळीशी नंतर, किंवा तुम्हाला काही फॅमिली हिस्ट्री असेल, घरामध्ये आईवडिलांना, भाऊ बहिणीला कुणाला असेल तर एक रेग्युलर चेकअप करत राहणं मध्यवयानंतर हे आवश्यक आहे.
हं. हं. हं, हं. हं.